गणपती बाप्पा.
सांगा मोदक कशी झाली आहेत? नमस्कार, मी Megha sanas. आज मी तुम्हाला कुठली रेसिपी बनवून नाही दाखवणार आहे, तर आज मी एक छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज खूप खास दिवस आहे आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी जॉब, घर आणि यूट्यूब असं सर्व सांभाळत असते. तर आज मी तुम्हाला माझ्या कामाचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तिथे आम्ही आज काहीतरी स्पेशल बनवणार आहोत आणि तिथे थोडीशी मजा मस्ती करणार आहोत. तर आज मी तुम्हाला सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी सारण बनवून घेते. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोदक बनवायचे काम माझ्याकडेच आहे. तर अर्धी तयारी घरूनच करून घेऊन जाणार आहे, कारण खूप सारे मोदक करायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे पिठीची उकड सुद्धा काढून घेतली आहे आणि आपलं सारण सुद्धा मस्त तयार आहे. खूप लेट होत आहे, पटकन पीठ मळून घेते आणि निघायची तयारी करते, कारण हे व्यवस्थित पॅक करून घेऊन जायचंय. तर तुम्ही बघू शकता मी आता तयार झाली आहे. आता आपण ऑफिसला जायला निघूया. अगोदरच मला खूप लेट झाला होता आणि आज पहिल्यांदाच बाहेर गेल्या गेल्या लगेच रिक्षा मिळाली. आणि फायनली मी कामावर पोचली आहे. आता मी लिफ्टने वरती जाते. तर तुम्ही बघू शकता मी कामावर पोचल्या पोचल्या मोदक करायला घेतले आणि आम्ही सर्व स्टाफ मिळून मोदक करत आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूपच मज्जा येणार आहे. आणि हां, जर तुम्हाला मोदकाची रेसिपी बघायची असेल तर मी ऑलरेडी चॅनलवर टाकली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला अशा प्रकारे ब्लॉग बघायला आवडत असतील तर कमेंटद्वारे नक्की सांगा. तुमच्या एक कमेंटमुळे सुद्धा मला मोटिवेशन मिळेल.
तर मित्रांनो, आज आम्ही बनवलेले आहेत सुंदर सुंदर मोदक.
आणि आमचे आता मोदक तयार झाले आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे तयार झाले आणि आमचा पूर्ण स्टाफ खूप हॅपी आहे.
गणपती बाप्पा.
तर तुम्ही बघू शकता, हा माझ्या ऑफिसचा गणपती बाप्पा आहे. तर आता आम्ही सर्व आरतीची तयारी करत आहोत.
मंगल मूर्ती सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची.
हो, सर्वांनी सांगा मोदक कशी झाली आहेत? तर आरती झाल्यानंतर आता आम्ही छोट्या छोट्या रील्स बनवल्या आहेत, खूप छान झाल्या आहेत. तर त्या तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, तर नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ एंड झालेला आहे. आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर नक्की ब्लॉग असे आवडत असेल तर आपण पुन्हा पण असे ब्लॉग करू. तर पुढे
Like, share and subscribe.
आणि अशा प्रकारे खूप मजा केली आणि आता मी घरी चालले. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत.